चला तर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज संक्रांतीनिमित्त तिळगुळाची पोळी केलेली आहे, तेही वातड न होता. अगदी कधीही खा तुम्ही, सकाळी केली आणि संध्याकाळी खाल्ली आहे तरी ती तशीच्या तशी राहणार. चला तर अशी छानशी रेसिपी पटकन सुरू करूया. तर त्याआधी कढई तापत ठेवायची. कढई एकदम मीडियम फ्लेमवर छान तापवून घ्यायची आहे. आणि हे तीळ जे आहेत ते एकदम कमी फ्लेमवरती एकसारखे हलवत मस्त ब्राऊन करून घ्यायचे. बिलकुल गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे, नाहीतर काय होतं खालचे तीळ भाजले जातात, वरचे तीळ कच्चेच राहतात. एकदम कमी फ्लेमवर सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातील. आता तीळ आपले जवळपास इथे भाजले गेले, आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये याला मस्तपैकी काढून घ्यायचं आणि परत त्याच कढईत गॅस बंद करायचा नाही, लगेच कढईतीच कढई ठेवायची. तीळ काढल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे इथे घातले आहे आपण. एक वाटी तिळाला अर्धी वाटी शेंगदाणे, हे पण एकदम कमी फ्लेमवरती छान खरपूस भाजून घ्यायचे. आता हे पण काढून घ्यायचे आणि या दोन्हीला 10 मिनटं तरी थंड होऊ द्यायचं, लगेच मिक्सरमधून काढायचं नाही आहे. ह्या दोन्ही वस्तू आता थंड झालेल्या आहेत, याला आपण मिक्सरला फिरवून घेऊ. अगोदर काय करायचं, शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, अगदी छान बारीक करायचे, बिलकुल ठोसर वगैरे ठेवायचं नाही आहे, नाहीतर काय होतं पोळी फुटू शकते आपली. यानंतर तीळ बारीक करून घ्यायचे. आता हे तिळाचं मिश्रण पण यावरती घालायचं. आता इथे आपण दोन्ही मिळून 1.5 वाटी घेतलेला आहे. 1.5 वाटीला 1 वाटी गूळ पुरेसा आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता. आता याला अजून छान बाइंडिंग होण्यासाठी आपण याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहोत, म्हणजे गूळ जो आहे तो छान मिक्स होईल. अगदी पुरणपोळीसारखं किंवा पुरणपोळीसारखं नाही म्हणता येणार, पण याचा एक गोळा तयार होईल, आपल्याला भरायला वगैरे त्रास होणार नाही पोळीमध्ये सारण भरताना. आता हे आपण थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेतले. पण हे जेव्हा करत होते मी तेव्हा दोन्ही भांड्यांमध्ये एक एक विलायची यामध्ये मी घातलेली आहे, कारण विलायचीने फ्लेवर खूप छान येतो याला. आणि आता हे आपलं मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर पण करू शकता मिक्सरला फिरवूनच. याला पुन्हा हाताने थोडंसं मिक्स करायचं, म्हणजे दोन भांडे केलेले आहे आपण, त्यामुळे जर तुमचं एका भांड्यात झालं तर काहीच गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने सारण तयार आहे. तुम्ही याचे तिळगुळाचे लाडू पण बनवू शकता संध्याकाळी वगैरे वाटायला, किंवा मंदिरात जातो आपण प्रसाद वगैरे न्यायचा असतो तर अशा पद्धतीने लाडू पण बनवू शकता, पण आपण इथे पोळी बनवतोय. तर ही खूप सोपी पद्धत आहे, जेणेकरून हे जे सारण आहे ते कडेपर्यंत पसरलं जातं.
तर अशा पद्धतीने हे भरायचं, यामध्ये थोडीशी पोळी लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने भरू आपण जसं की मोदक पॅक करतो ना त्या पद्धतीने हे सारण अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं. अगदी मोदक बनवायचा आणि वरचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि याला मस्त पॅक करून घ्यायचं आणि सगळीकडून याला छान दाबून मग लाटायचं. आणि ही पोळी लाटताना अगदी हळूवार हाताने लाटायची, एकदा लाटायचं मग फिरवायची अशा पद्धतीने, बिलकुल जोर देऊन पोळी लाटायची नाही आहे. आणि ही पोळी जी आहे ती आपली ते तयार झालेली आहे आता जवळपास, कारण आपण उंडाही छोटा घेतलेला होता किंवा कणिक थोडीशी छोटी घेतलेली त्यामुळे पोळी पण छोटीच होणार आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडे सारण जे आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि आता गॅसवरती पोळी टाकून घ्यायची आणि मस्त याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. याला आता आपण थोडेसे बबल्स आले वरतून की मगच याला पलटून पुरणपोळीसारखी अगदी व्यवस्थित हाताळायची ही पोळी. म्हणजे पलटताना आपण पुरणपोळीला डायरेक्टली उचकणी किंवा उलथण वगैरे लावत नाही, अगोदर त्याला हाताने पलटतो, त्याच पद्धतीने ही पण करायची आहे. दोन्ही साईडनं तेल तूप तुम्हाला जे आवडेल ते लावून घ्या आणि मस्त खरपूस अशा तिळाच्या पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. संक्रांतीनिमित्त या बनवल्या होत्या, अगदी छान झालेल्या होत्या. तर तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिलकुल वातड होत नाही, नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.